राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पातील जिल्हाधिकाऱ्यांकडून दुर्घटनाग्रस्त बालकामगार विद्यार्थिनीला जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते 1 लाखाचा मदत निधी सुपूर्द करण्यात आला.
राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पातील श्रुती शिवकुमार पोबत्ती हिच्या माता, पिता, भाऊ, बहीण यांचं मागील महिन्यात तुळजापूर येथे झालेल्या अपघातात दुःखद निधन झालं. ती या दुर्घटनेतून बचावली असून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. मात्र या अपघातात तिच्यावरील छत्रच हरून गेलं. श्रुती पोबत्ती स्वतः विडीकाम करीत असून तिच्या भविष्याचा विचार करून प्रकल्पातील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वेतनातून तिला एक आर्थिक मदत म्हणून 97,100 रुपये जमा केले आणि वरील रक्कम म्हणजे 2,900 रुपये माजी आमदार आडम मास्तर यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन मदत केली. असे एकूण 1 लाख रुपये निधी युनियन बँक ऑफ इंडिया या ठिकाणी श्रुती पोबत्ती हिच्या नावे मुदत ठेव ठेवण्यात आली आहे. यातून कर्मचाऱ्यांनी एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे. सदर FD वाटप हा बहुउद्देशीय सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर इथं जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले, माजी आमदार आडम मास्तर आणि प्रकल्प संचालिका डॉक्टर अपर्णा कांबळे यांच्या उपस्थितीत श्रुती पोबत्ती हिच्या आजीच्या हातामध्ये मुदत ठेव प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. यावेळी डॉक्टर अपर्णा कांबळे यांनी प्रास्ताविकामध्ये बोलताना सांगितलं की श्रुती पोबत्ती ही आमच्या कुटुंबातीलच एक व्यक्ती असून तिला मानसिक, शैक्षणिक आणि आर्थिक मदत करणं या कामी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी तयारी दर्शवून मदत निधी गोळा करून माणुसकीच्या नात्यानं आणि एक जबाबदारी समजून हे कार्य करण्यात आलं. या कार्यात सर्व कर्मचाऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. तसंच जिल्हाधिकारी यांनी प्रकल्पाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पातील कर्मचाऱ्यांनी जे सामाजिक भान जपून तात्काळ दुर्घटनाग्रस्त बालकामगार विद्यार्थिनीस मदत निधी देऊन तिच्या भविष्याच्या बाबतीत विचार करून या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी जो काही हातभार लावला त्या संदर्भात राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पातील कर्मचारी आणि प्रकल्प संचालिका यांचं कौतुक केलं. सदर कार्यक्रमास राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पातील व्यवसाय शिक्षक, स्वयंसेवी शिक्षक आणि स्वयंसेवी लिपिक उपस्थित होते.